मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. नंदिनी आता पिहूशी बोलत असते. नंदिनी खूप प्रेमाने समजत असते की आज मी तुझ्यासाठी एक काउन्सिलरला घरी बोलावलं आहे. ती तुझी मैत्रीणच असणार आहे. ज्या गोष्टी तू आम्हाला सांगू शकत नाही तू त्या काउन्सिलरला सांगू शकते आणि हे खूप टॉप सिक्रेट असतं. ती काउन्सिलरही त्या गोष्टी कोणालाही सांगत नाही. ते दुसरीकडे आता वसू आत्या आणि रम्या मंजूचे कान भरत असतात. ते सांगू लागतात की ती काउन्सिलर खूप खतरनाक असते, तिच्यामुळे मुलीच्या मानसिकतेवर परिणाम होऊ शकतो. तर आता आणि आपली पिहू किती लहान आहे, त्यामुळे तिला खूप त्रास होऊ शकतो असा गैरसमज ते करून देतात. त्यामुळे मंजू आता रागातच पिहूच्या रूममध्ये येते आणि तिथे बसलेली नंदिनीला ती हात खेचून हॉलमध्ये घेऊन जाते. तर नंदिनी वारंवार विचार करत असते की काय झालं, तुम्ही मला कुठे नेताय, पण मात्र मंजू काहीच बोलत नाही, तिचं बोलणंही ऐकत नाही. हॉलमध्ये येऊन मंजू सांगू लागते की तुझ्या सुनेला सांभाळ मालिनी, माझ्या पिहूला काही झालं ना तर मी तिला अजिबात सोडणार नाही. तर जीवा बोलत असतो की नक्की काय झालंय. तर मित्रांनो, आता रम्याने हे सगळं भडकून दिलंय हे नंदिनीला समजणार का, हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.